उपस्थित आहे. मग ते जिल्हा परिषदेचे 5,500-6 हजार शिक्षक असतील, खाजगी असतील, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक असतील, आम्ही सगळेजण या आंदोलनामध्ये मनापासून या ठिकाणी सहभागी आहोत. आवर्जून मला एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की वर्षानुवर्ष कुठेही लिहिलेलं नसताना विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यावर होणारा 70-30चा जो अन्याय होता, त्या अन्यायाचं निर्मूलन करण्यासाठी नेतृत्व सुद्धा याच जिल्ह्यामधून केलेलं आहे. माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब, 70-30चे आमचे पालक समूहाचे उद्धवराव देशमुख असतील, आम्ही सगळ्यांनीच हा लढा नेटानं पुढे नेला आणि म्हणून आज उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या सगळ्यांवरच्या पोरांवरचा अन्याय दूर झाला. आणि आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय काय, ते तर आज आमच्या एका जिल्ह्याचा प्रश्न आहे. अहो, ज्यांनी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि अख्ख्या मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यांचा प्रश्न सोडवला, आज एका जिल्ह्याच्या आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी आम्ही कधीच मागे हटणार नाहीत आणि म्हणून आम्ही सर्व ताकदीनिशी या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत. बांधवांनो, आंदोलन प्रखर कधी होतं, आंदोलनाची धग सर्वांपर्यंत कधी पोहोचते, तर ते आंदोलन जेव्हा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचतं तेव्हा ते खऱ्या अर्थानं शासनाला त्याची दखल घ्यावी लागते. आणि म्हणून गांधीजींनी देश पेटविला, सर्वसामान्य माणूस पेटला आणि हा देश स्वतंत्र झाला. आज माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सर्वपक्षीय नेतेच नाही तर सर्वसामान्य नागरिक, महिला आणि प्रचंड बहुसंख्येने या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जेव्हा एखादी महिला घराच्या बाहेर पडून आंदोलनामध्ये सहभागी होते तेव्हा त्या आंदोलनाचं नैतिक बळ अतिशय उंच पातळीवर जात असतं. या ठिकाणी युवती आणि महिलांनी जो धरणे आंदोलन दिलं परवाच्या दिवशी, ते पाहिल्यानंतर कुणालाही या आंदोलनाची दखल घ्यावीच लागेल आणि म्हणून हे आंदोलन नक्कीच आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणून सर्वसामान्य माणसाला याची गरज पडलेली आहे. सर्वसामान्य माणूस आज रस्त्यावर आलेला आहे, म्हणून हे आंदोलन नक्कीच आज अंतिम टप्प्यात आहे. त्याला आणखी आपण पुढं प्रखर.